पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस, गायकवाड वाडा. हे पत्र आपले हाती पडण्यापूर्वी बहुधा मी इहलोकास रामराम ठोकल्याची वार्ता आपले कानी पडेल. हे वाक्य आहे श्रीधर बळवंत टिळक म्हणजेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे पुत्र, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आत्महत्या करण्यापूर्वी पत्र लिहिले होते. एका ब्राह्मण्याभिमानी नेत्याचा मुलगा चक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत अस्पृश्य निवारणाच्या कार्यात व काहीतरी घडते, आत्महत्या करतो. आत्महत्या करण्यापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांना पत्र लिहितो. तर आपण श्रीधर टिळक पत्रात काय लिहितात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ते पाहू. Stamp to Doctor B R Ambedkar, M A P H D, D S C, M L C, Bar at Law, Damodar Hall, Parel, Bombay बारा. From S B Tilak, Gaikwad Wada, सहाशे अडुसष्ट नारायण पेठ, पुना सिटी, पंचवीस पाच एकोणीसशे अठ्ठावीस. श्री गायकवाड वाडा, पुणे, तारीख पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस. हे पत्र आपले हाती पडण्यापूर्वी बहुधा मी इहलोकास रामराम ठोकल्याची वार्ता आपले कानी पडेल. आपल्या समाज समता संघाचे अंगीकृत कार्य नेटाने पुढे चालू ठेवण्यासाठी सुशिक्षित व समाज सुधारणावादी तरुणांचे लक्ष या चळवळीकडे अधिकाधिक वेधून घेणे आवश्यक आहे. आपण या कामी अहर्निश झटता याबद्दल मला फार संतोष वाटतो व आपले प्रयत्नांस परमेश्वर यश देईल अशी खात्री वाटते. महाराष्ट्रीय तरुणांनी मनावर घेतल्यास अस्पृश्यता निवारणाचा प्रश्न अवघ्या पाच वर्षांत सुटेल. माझ्या बहिष्कृत बांधवांची गाऱ्हाणी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचे चरणारविंदी सादर करण्यासाठी मी पुढे जात आहे. तरी मित्रमंडळींस माझा सप्रेम नमस्कार सांगावा, कळावे, लोभ असावा ही विनंती. आपला नम्र श्रीधर बळवंत टिळक, पंचवीस पाच एकोणीसशे अठ्ठावीस. To Doctor B R Ambedkar, Bar at Law, Damodar Hall, Bombay बारा. तर आपण पाहिले श्रीधर बळवंत टिळक हे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे पुत्र, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत सक्रिय काम करत होते व अस्पृश्यता निवारणाचे कार्य ते करत होते. श्रीधर टिळक हे समाज समता संघात पुणे उपाध्यक्षपदी काम करत होते. अस्पृश्यता निवारणासंबंधी त्यांनी सहभोजन हा उपक्रमही राबविला होता. परंतु अशी कोणती गोष्ट घडली की श्रीधर टिळकला आत्महत्या करावी लागली? त्याची अनेक कारणे त्यावेळेस वृत्तपत्रातून प्रसिद्ध झाली होती. दिनकर जवळकर यांचा याबाबतचा लेख प्रसिद्ध आहे व महत्त्वाचे म्हणजे श्रीधर टिळकांचे मोठे बंधू रामभाऊ यांनी तारीख अठ्ठावीस रोजी ज्ञानप्रकाशाच्या खास प्रतिनिधीस मुलाखत दिली होती. तेव्हा रामभाऊ बोलतात, पुण्या मुंबईतील काही प्रतिष्ठित पण खोडसाळ वृत्तपत्रकारांनी माझ्या बंधूच्या आत्महत्येसंबंधात ज्या काही बेजबाबदार हकीकती प्रसिद्ध केल्या आहेत त्याबद्दल मला आश्चर्य वाटते. त्याचा तीव्र निषेध व इन्कार करणे हे माझे कर्तव्य आहे. समाज समता संघ स्थापन केल्याचा पश्चाताप झाल्यावरून श्रीधर पंतांनी आत्महत्या केली असे म्हणणे हे निव्वळ मूर्खपणाचे आहे. तो संघ स्थापन केल्याबद्दल त्यांना कधीही पश्चाताप वाटला नाही. उलटपक्षी तो स्थापन झाल्या दिवसापासून त्यांना एक प्रकारचे समाधान वाटत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही विषप्रयोग झाला असावा असे प्रथमदर्शी वाटले होते व प्रबोधनकार ठाकरे यांनीही दुनिया साप्ताहिकात श्रीधर टिळकांची आत्महत्या की कज्जे दलालांनी पाडलेला खून या मथळ्याखाली लेख लिहिला होता व आत्महत्या याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतात, आयुष्य हे जगण्यासाठी आहे. जगता जगता जनांना अज्ञानाच्या झोपेतून जागे करणे व त्यांना मानाने जीवन जगण्यासाठी झगडावयास तयार करणे हे मानवी जीवनाचे श्रेष्ठतम ध्येय आहे आणि आत्महत्या करणे हे पराभूत जीवनाचे नीचतम द्योतक आहे. ही सर्व माहिती दुनिया साप्ताहिकात दिनांक दोन सहा एकोणीसशे अठ्ठावीस शनिवार रोजी छापून आली होती. आणि आता पाहूयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी श्रीधर टिळक यांच्याबाबत जो लेख लिहिला त्यात बाबासाहेब काय लिहितात. मी तारीख सव्वीस मेला जळगाव येथे बहिष्कृत वर्गाच्या सभेकरिता गेलो होतो. आदल्या दिवशी मी जेव्हा मुंबईहून निघालो त्याच दिवशी रावसाहेब श्रीधर बळवंत टिळक यांचे एक पत्र मला आले होते. त्यात आपल्याला दापोलीच्या सभेला येता आले नाही याबद्दल वाईट वाटते वगैरे मजकूर होता. त्यात आत्महत्या करण्यासारखा प्रसंग ओढावला आहे असा ध्वनी उमटण्यासारखे काहीच नव्हते. दुपारी फार ऊन असल्यामुळे लबाचंद यांच्या अध्यक्षतेखाली सभा संध्याकाळी सहा वाजता सुरू झाली. सभेस पाच हजार लोक असल्यामुळे सभेचे काम फार उत्साहाने चालले होते. हिंदू महासभेच्या कामापेक्षा समाज समता संघाचा कार्यक्रम कसा परिणामकारक आहे या आशयाचे थोडेसे कडाक्याचे भाषण संपवून नुकताच मी खाली बसलो होतो. इतक्यात एक तार आली. तार येण्याचे काही कारण नसताना तार आली, यामुळेच मला थोडा धक्का बसला. वाचून पाहतो तो ज्या समता संघाच्या कार्याची महती गाऊन मी खाली बसलो होतो त्याच समता संघाच्या पुणे येथील शाखेचे उपाध्यक्ष माझे मित्र रावसाहेब श्रीधर बळवंत टिळक वारले म्हणून बातमी. मी अगदी गांगारून गेलो. आधी हे खरेच वाटेना, परंतु ही तार संघाच्या सेक्रेटरीनी केली असल्यामुळे ती खोटी म्हणता येईना. अशा परिस्थितीत एक दुखवट्याचा ठराव मांडून मी सभा सोडून तसाच तडक मुंबईस आलो. गाडीत श्रीधरपंताच्या मरणासंबंधी अनेक तर्क माझ्या मनात आले व आपण आरंभिलेल्या कार्यातील धडाडीचा एक मोठा जोडीदार नाहीसा झाला हे जाणून माझे मन फार उद्विग्न झाले. श्रीधरपंतांना कोणीतरी दुष्टाने विषप्रयोग केला असावा असा माझा प्रबल तर्क झाला. तारेत मरणाचे कारण काहीच दिलेले नव्हते. तेव्हा मरणाचे कारण हेच की दुसरे कोणते हे जाणण्यासाठी गाडी मुंबईस केव्हा पोहोचेल असे मला झाले होते. गाडी दादरला पोहोचल्याबरोबर मी माझ्या ऑफिसात गेलो. टाइम्स हातात घेतो तोच श्रीधरपंतांचे हातचे मरणापूर्वी तीन तास अगोदर मला लिहिलेले एक पत्र टेबलावर पडलेले दिसले. तेव्हा टाइम्स टाकून ते हाती घेतले. वाचतो तो आत्महत्या हेच मरणाचे कारण होय हे अगदी स्पष्ट झाले. मग तर अगदी कष्टी झालो. श्रीधरपंताला मी थोडासा दोषही दिला. आत्महत्या हा मरणाचा एक भेसूर प्रकार आहे, परंतु ज्या कारणामुळे ही आत्महत्या घडली ती कारणे ध्यानात घेतली म्हणजे श्रीधरपंतांची आत्महत्या मोठी हृदयद्रावक होती असे म्हणणे भाग पडते. आपले आयुष्य केसरी कंपूशी भांडण्यात जाणार, आपल्याला विधायक काम करण्यास अवसर राहणार नाही, यास्तव जगण्यात हाशील नसून आत्महत्या करणे बरे असे म्हणण्याची पाळी श्रीधरपंतांवर यावी यासारखी अनिष्ट गोष्ट ती कोणती? माझ्या मते श्रीधरपंतांना केसरीत जागा मिळाली असती तर हा घोर प्रसंग आलाच नसता. केसरी पत्रात आपणात जागा जागा मिळावी ही एक त्यांची महत्त्वाकांक्षा होती. टिळकांच्या मरणानंतर ज्यांच्या हाती केसरी गेला त्यांनी केवळ टिळकांचा मुलगा म्हणून श्रीधरपंतांना त्यांच्या वडिलांनी केलेल्या उपकारांची फेड या दृष्टीने केसरीच्या चालकांत जागा द्यावयास पाहिजे होती. परंतु टिळकांचा मुलगा म्हणूनच नव्हे तर भारदस्त लेखक या दृष्टीने केसरीच्या संपादक वर्गात श्रीधरपंतांचा समावेश व्हावयास पाहिजे होता. राजकीयदृष्ट्या ते काही मवाळ नव्हते. जहाल, सुताळ आणि बेताल या सर्वांच्यापेक्षा ते फारच पुढे गेलेले होते. तेव्हा त्यांच्या लिखाणाने केसरीला काही धोका नव्हता. असे असताना त्यांना केसरीत जागा मिळाली नाही याचे मला राहून राहून मोठेच आश्चर्य वाटते. केसरीत जागा मिळाली असती तरीही केसरी कंपूचा भांड लागून जे व्हायचे ते झालेच असते असे काही लोक म्हणतील. कसेही असो, एवढी गोष्ट खास की निदान पैशापायी काही भांडण झाले नसते, कारण श्रीधरपंत यांची मनोवृत्ती त्या दृष्टीने अनुदार नव्हती. तसे जर ते असते तर वडिलांची इच्छा पुरी पाडण्याच्या हेतूने त्यांनी ट्रस्ट डीडवर बिनतक्रार सह्या केल्या नसत्या व आज जे केसरीचे ट्रस्टी म्हणून वावरत आहेत त्यांना तसे वावरता आले नसते. केसरी कंपूवर हा त्यांनी केवढा उपकार केला आहे याची आठवण केसरी कंपूला असती तर किती बरे झाले असते. श्रीधरपंतांचा मृत्यू हा खरोखर दैव दुर्विपाकाचा एक मासला आहे. मनुष्य मात्राच्या आयुष्याच्या पूर्ततेस अवश्य असलेली सामुग्री कैलासवासी श्रीधरपंतांच्या भाग्याने त्यांच्या उशास ठेवलेली होती. साधनसामुग्रीचा उपयोग करण्याइतकी बुद्धिमत्ताही त्यांना न होती. सार्वजनिक कामाची कळकळ व एखादी गोष्ट तडीस नेण्यास अवश्य असणारी धडाडी या दोन्ही गोष्टी त्यांच्यात ओतप्रोत भरलेल्या होत्या. त्यांचा स्वभाव अगदी प्रेमळ असल्यामुळे जनतेला वश करून घेण्यात त्यांना अवधी लागला नसता. अशा सर्वतोपरी पुढारीपणास लायक असलेल्या तरुणाचा अंत झालेला पाहून कोणास खेद होणार नाही? सामाजिक सुधारणेच्या बाबतीत त्यांचा जहालपणा सर्वांनाच माहीत आहे.
समता संघाच्या कार्यावर त्यांनी किती भर दिला होता हे त्यांच्या पत्रावरून उघड होत आहेच. समता संघाच्या स्थापनेचा पश्चात्ताप होऊन आत्महत्या केली अशा मूर्खपणाच्या वल्गना करणाऱ्या भालाकाराने आपला शहाणपणा आटोपता घ्यावा हे बरे. समता संघाच्या कार्याला त्यांना किती अंतिम स्वरूप द्यावयाचे होते हे त्यांनी आपल्या गायकवाड वाड्यावर नुसते समाज समता संघ असे नाव न देता चातुर्वर्ण्य विध्वंसक समाज समता संघ हे नाव दिले, यावरून सिद्ध होत आहे. त्यांनी आपल्या वडिलांची समाजकार्य वगळण्यात चूक झाली हे प्रांजळपणे कबूल केले. यातच त्यांचा मोठेपणा दिसून येतो. त्यांना स्पष्टपणे कळून आले होते की अर्धशतक राजकारणाचा अट्टहास करूनही त्याच्या फलश्रुतीच्या आड जर कोणती एखादी गोष्ट आली असेल तर समाजकारणाचा अभाव हीच होय. या समजुतीप्रमाणे त्यांचा उद्योगही चालला होता. तो उद्योग किती धडाडीचा होता हे कोणासही सांगण्याचे कारण नाही. हल्लीच्या काळी महाराष्ट्रातील तरुणांत श्रीधरपंतांच्या तोडीचा तरुण सापडणे अत्यंत कठीण आहे. तरुण महाराष्ट्र परिषदेत जिभल्या पाजळणारे तरुण कोणीकडे आणि आमचे श्रीधरपंत कोणीकडे. ठरावांतील रेलचेल करून गिरीकंदरी लपून बसणाऱ्या तरुणांतील भेकड तरुण ते नव्हते. त्यांचा निश्चय, जोम व कर्तबगारीही सारी अवर्णनीय होती. ते जगले असते तर महाराष्ट्रातील अस्पृश्यता निवारण्याचे महान कार्य त्यांनी तडीस नेले असते. याचमुळे श्रीधरपंतांच्या मरणासंबंधी मला थोडा राग येतो. सामाजिक सुधारणेच्या अंगीकृत कार्यात आपणास केवढे स्थित्यंतर घडवून आणता येईल याची त्यांना यथार्थ कल्पना असावयास पाहिजे होती व त्या कार्यासाठी तरी निदान त्यांनी जगावयास पाहिजे होते. नुसत्या जगण्यात हाशील नाही हे तत्त्व मलाही मान्य आहे, परंतु सफल जीवित स्वार्थासाठी नाही तरी परार्थासाठी साठवलेच पाहिजे. श्रीधरपंतांना याचा विसर पडला. मला त्यांच्यासंबंधी काय वाटते हे मी त्यांच्या निधनासंबंधीचा लेख लिहिण्यास उद्युक्त झालो आहे यावरून सर्वांना जाणता येण्यासारखे आहे. कैलासवासी श्रीधरपंत टिळक एका ब्राह्मणाभिमानी गृहस्थाचे चिरंजीव. त्यांचे वडील लोकमान्य टिळक यांना एकोणीसशे एकोणीस साली जेव्हा मी मूकनायक पत्र चालवीत असे त्यावेळी दर अंकात जरी नसले तरी अंकाआड शिव्याशापांची लाखोली वाहत असे.
ब्राह्मण्याशी अहर्निश झगडणाऱ्या माझ्यासारख्या अस्पृश्य जातीतील एका व्यक्तीने ब्राह्मण्याभिमानी व्यक्तीच्या पोटी जन्मास आलेल्या श्रीधरपंतांचे मरणाने दुःखित व्हावे हा योगायोग तर त्याच्याही पेक्षा विलक्षण आहे, हे कोणीही कबूल करेल. परंतु हा योग योगायोगच श्रीधरपंताच्या मोठेपणाची एक मोठी साक्ष आहे. कोणी काहीही म्हणो, श्रीधरपंतांच्या वडिलांना लोकमान्य ही पदवी अयथार्थ होती. तेली तांबोळी म्हणून बहुजन समाजाचा उपहास करणाऱ्या व्यक्तीला लोकमान्य म्हणणे म्हणजे लोकमान्य या शब्दाचा विपर्यास करणे असे आमचे मत आहे. लोकमान्य ही पदवी जर टिळक घराण्यापैकी कोणा एकास सजली असती तर ती श्रीधरपंतासच होय. टिळकांच्या हातून लोकसंग्रह झाला नाही. खरा लोकसंग्रह श्रीधरपंतच करू शकले असते. तो करण्यास ते उरले नाहीत. ही महाराष्ट्रावरील नव्हे, हिंदुस्थानावरील मोठीच आपत्ती आहे असे भिक्षुकशाहीच्या कच्छपी नसलेल्या कोणत्याही लोककल्याणेच्छू माणसास कबूल करणे भाग आहे. तर आपण पाहिले डॉक्टर babasahebambedkar Shridhar Tilak यांच्याबाबत काय लिहितात. लोकमान्य ही पदवी टिळक घराण्यापैकी कोणा एकास सजली असती तर ती श्रीधरपंतासच होय असे स्पष्टपणे लिहितात. दिनांक सत्तावीस पाच एकोणीसशे अठ्ठावीस रोजी समाज समता संघाने मुंबई परळ दामोदर हॉल येथे दुखवटा सभा आयोजित केली होती. त्या सभेचे अध्यक्ष डॉक्टर babasahebambedkar होते. त्यावेळेस बाबासाहेब श्रीधर टिळकांविषयी बोलतात, कैलासवासी श्रीधर पंतांचा व माझा संबंध सख्या भावापेक्षा अधिक जिव्हाळ्याचा होता. समाज समता संघाशी त्यांचा संबंध जुळून आल्यापासून त्यांच्याविषयी मला विशेष आपलेपणा वाटत असे. त्यांनी सामाजिक सुधारणेच्या कार्याला गती देण्याची जी धडाडी दाखविली तिची किंमत मला अधिक श्रेष्ठ प्रतीची वाटू लागली होती. जुने लोक, जुनी परंपरा आज बाजूला ठेवून दूरवर विचार करून पाहिले, आजच्या नवीन नवमतवादी पिढीचा विचार केला तर त्यात कैलासवासी श्रीधरपंत मोठ्या लोकमान्यतेस पात्र होते असे म्हटल्याशिवाय राहवत नाही. समाज समता संघाच्या चळवळीला मुद्दाम जाणून बुजून जे एक प्रकारचे निष्कारण छळावे असे हीनवृत्तीचे वातावरण हिंदुस्थानात उत्पन्न होत होते त्याला टक्करच म्हणून की काय, श्रीधरपंतांनी समाज समता संघाची शाखा प्रत्यक्ष आपल्या घरी लोकमान्यांच्या गायकवाड वाड्यात स्थापन करून जे अलौकिक धैर्य दाखविले ते खरोखर कौतुकास्पद होते. नंतर डॉक्टर आंबेडकर यांनी कैलासवासी श्रीधरपंतांच्या आत्महत्येचा संबंध समाज समता संघाशी द्राविडी प्राणायामाने यामाने कित्येक लोक जोडित आहेत, त्यांना स्पष्ट उत्तरच की काय असे कैलासवासी श्रीधर पंतांचे शेवटचे डॉक्टर बाबासाहेबांना आलेले पत्र त्यांनी वाचले आणि ते पुढे म्हणाले की समाज समता संघावर जे आरोप करण्यात येत आहेत ते किती फोल आहेत याची कल्पना त्यांच्या पत्रावरून सहज करता येईल. दोन्ही बाजूचा विचार केला तर संघाविषयी उठलेल्या पुणेरी कंड्यात काही अर्थ नाही हे कळून येईल. ज्याचा सारा जन्म जुन्या परंपरेत, जुन्या विचारांच्या माणसात आणि आचारविचारात गेला तो त्या परिस्थितीला चिकटून न राहता ती घातुक परिस्थिती साफ बदलून टाकण्याकरिता उदारमतवादी समाज समता संघाला आणि त्याच्या नवमतवादी तत्वाला सहाय्य करतो. त्या त्याच्या धैर्याची आणि धडाडीची तारीफच केली पाहिजे. त्यांच्यासारख्या तेजस त्यांच्यासारखा तेजस्वी कार्यकर्ता पुरुष आपल्यातून अकाली काळाच्या भक्षी पडावा ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. या सभेत वरेरकर मामा, सौ मनोरमाबाई प्रधान, पी आर लेले, ठाकरे, देवराव नाईक, दवी प्रधान आणि कद्रेकर यांचीही भाषणे झाली होती. तर आपण पाहिले असेलच, डॉक्टर babasahebambedkar यांच्यासोबत अनेक सवर्ण जातीय मंडळी काम करीत होती. त्या कार्यात काम करताना खुद्द बाळ गंगाधर टिळक यांच्या मुलालाही आत्महत्यापर्यंतचे पाऊल उचलावे लागले. ही माहिती मी आपणास का देत आहे, तर डॉक्टर babasahebambedkar यांच्या जीवन कार्यातील घटना आपणास समजाव्या. मला वाचन करताना जे जे ज्ञान मिळत आहे ते माझ्याकडेच न राहता आंबेडकरवादी असणाऱ्या सर्वांस मिळावे हीच इच्छा बाळगतो. हा व्हिडिओ आपणास आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा व बाबासाहेबांचे कार्यविचार घराघरात पोहोचवा हीच विनंती. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. जय भीम, नमो बुद्धाय.